की जय. मी मुंबईवरून आले, रतन जाधव, ठाणे बेलापूर रोड, नवी मुंबई.
नाव सांगा, गाव सांगा. पहिल्यांदा आला का याच्या आधी आलेला?
हो, पहिल्यांदा आलेली आहे. खूप छान वाटलं. हे सलकंपलं आणि पूजा हे छान वाटलं, एकदम मस्त.
किती खर्च आला, काय आला तुम्हाला?
सगळी सेवा, खर्च काहीच नाही, एक रुपया पण कुणी मागितलेला नाही आहे. जर होम वगैरे घालायचं असेल तर त्याचा तर खर्च येणारच आहे, पण काही लोक असंच अफवा केलेलं होतं, आम्ही पण ऐकलं, पण आम्ही त्याला काहीच खरं मानलेलं नाही. आम्ही इथं आलो, जेव्हा प्रत्यक्ष इथं बघितलं तेव्हा आम्हाला खरोखर म्हणजे खूप चांगलं वाटलं. कशाचाही खर्च नाही आहे, एक रुपया खर्च नाही आहे. आंघोळीची सोय, राहण्याची सोय, पाण्याची सोय, सगळी सोय आहे आणि कोणी पैसे मागत नाही आहे इथे. खूप चांगलं वाटलं. मी पहिल्यांदाच आलेले आहे, मला एकदम मस्त वाटलं, छान वाटलं.
येथे सदा निर्विकारी, तुहा वीण datta मला कोण तारी.